आपल्या सर्वांनाच गाडगे महाराज तर माहितीच आहे. ते जिथं जायचे तिथल्या जागेची, तिथं जर घाण असेल तर ती साफसफाई करायची. अशाच एका थोर संतांची गोष्ट सांगते मी क्रांती पवार. जगण्याच्या गोष्टी या मालिकेतील एक सुंदर गोष्ट. एका गावात एक यात्रा भरली होती. तिथं गाडगे महाराज आणि त्यांची आई सुद्धा गेले. गाडगे महाराजांनी त्यांचं ते मडकं आणि झाडू हे सोबत ठेवलंच होतं. तिथं केळांच्या साली, खरकट, कुठं एखाद्याचं पिशवी, असे घाण घाण वेगवेगळ्या प्रकारची घाण कचरा तिथं होता. सगळे आनंदात यात्रा करत होते, पण कोणाचं पण त्या घाणीकडे, त्या केर कचऱ्याकडे लक्ष गेलं नाही. आता त्या गाडगे महाराजांना तो कचरा, तो केर सगळं दिसलं आणि त्यांनी लगेचच सगळं उचलायला सुरुवात केली. नदीकडे जाणाऱ्या मार्ग मार्गावर जे दगड होते ते त्यांनी फेकून दिले. सगळी साफसफाई ते करत होते. गाडगे महाराजांच्या गाडगे महाराजांच्या भोवती आजूबाजूला खूप लोक जमली, पण कोणी पण पण कुणीच गाडगे महाराजांच्या मदतीला पुढे आला नाही. गाडगे महाराज एकटेच काम करत होते. हे खूप वेळाने त्यांच्या आईने बघितलं आणि त्यांची आई त्यांना म्हणाली, डेबू आता चल घरी. अरे इथे यात्रेतली साफसफाई करण्यापेक्षा घरी जाऊन आराम केलेला, विश्रांती घेतलेली काय वाईट आहे. मग तेव्हा तेव्हा गाडगे महाराजांनी दिलेलं उत्तर फार छान होतं. ते म्हणाले, आई आई थांब, मी इथली साफसफाई करतो. घरी जाऊन मूर् दगडा दगडाच्या मूर्तीला हार घालण्यापेक्षा स्वच्छता राखणे, गोरगरिबांसाठी कष्ट करणे हेच हेच मी सगळी पूजा मानतो. आणि हा झाडू हा झाडू हेच मी माझ्या पूजेचं साधन मानतो. कदाचित तुला माझे विचार पटणार नाहीत. आई, मला साफसफाई करू दे. मी स्वच्छता राखणे हेच पूजा मानतो हे तुला मी सांगितलं. आपल्या मुलाचे विचार ऐकून आईचे हृदय भरून आले. सेवा करणाऱ्याचे हातच नाही तर त्यांचे विचार, त्यांचं मन सुद्धा पवित्र असतं. धन्यवाद.